मित्रांनो नमस्कार. दिनांक चौदा आणि पंधरा मेच्या दरम्यान राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी हवामान खात्याकडून जोरदार वादळी पावसाचा आणि गारपिटीचा ऑरेंज अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सोबतच कुठे कुठे पावसाचा रेड अलर्ट असणार आहे याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल राज्याचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच कर्नाटक दरम्यान, त्यानंतर गोवा दरम्यानच्या परिसरामध्ये तीव्र कमी दाब क्षेत्राचा जो परिसर आहे या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. यामुळे राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. सोबतच अरबी समुद्राचा जो परिसर आहे म्हणजेच पश्चिम किनारपट्टीलगत भागादरम्यानचा जो अरबी समुद्राचा परिसर आहे या भागामध्ये सुद्धा या ठिकाणी तीव्र कमी दाब क्षेत्राचा परिसर किंवा पट्टा आपल्याला या ठिकाणी कायम बघायला मिळत आहे. आणि याच कमी दाब क्षेत्रामुळे राज्यातील वातावरणामध्ये येणाऱ्या दिवसात म्हणजेच दिनांक चौदा, पंधरा आणि त्यापुढे सुद्धा वातावरणात बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आपण सविस्तर बघूयात की कुठे कुठे पावसाचा किंवा जोरदार वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट आणि गारपिटीचा अलर्ट या ठिकाणी दिनांक चौदा आणि पंधरा मेच्या दरम्यान असणार आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी जो पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच सोलापूर, यामध्ये सविस्तर जर गावं बघायचं झालं तर या ठिकाणी सोलापूरचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे म्हणजेच तुळजापूर आहे, त्यानंतर पंढरपूर आहे, जत आहे, वैजापूर, इंदी या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा या ठिकाणी येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट या ठिकाणी चौदा आणि पंधरा मेच्या दरम्यान आपल्याला देण्यात आलेला आहे. सोबतच ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गारपिटीचा अलर्ट सुद्धा या भागामध्ये असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जो कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच सांगली आहे, त्यानंतर कोडोली आहे, निपणी, रायबाग, गोकाक, जामखांडी, जत, वैजापूर या भागामध्ये दिनांक पंधरा मेच्या दरम्यान आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण बघायला मिळणार आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच रत्नागिरी, राजापूर, चिपळूण, सातारा, वडूज या भागामध्ये सुद्धा आपल्याला दिनांक पंधरा मेच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण बघायला मिळेल. सोबतच उत्तरेकडे पुणे आहे, कल्याण व डोंबिवली आहे, चिपळूण, सातारा, अहमदनगर या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण किंवा हलक्या वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर उत्तरेकडे नाशिक, मालेगाव, इगतपुरी, वाडा, छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा दिनांक पंधरा मेच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हे वातावरण या परिसरामध्ये राहील. त्यानंतर मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भात जर बघितलं तर शेगाव आहे, अमरावतीचा आसपासचा परिसर, अकोट, अकोला, त्यानंतर अचलपूर आहे, चिखली, बुलढाणा, खामगाव, वाशिम, नांदेड, वाघला या भागात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण किंवा पावसाचा येलो अलर्ट या परिसरामध्ये असणार आहे. सोबतच वादळी वारे या भागामध्ये सक्रिय राहण्याची शक्यता देखील असणार आहे. त्यानंतर लातूर आहे, सोलापूर, नांदेड, वाघला या भागामध्ये मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. सोबतच गारपिटीचा इशारा देखील या परिसरामध्ये दिनांक पंधरा मेच्या रोजी आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो जो विदर्भाचा पूर्वेकडचा परिसर आहे म्हणजेच गोंदिया आहे, कापसी, कांकेर, त्यानंतर चंद्रपूर, राजुरा या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो दिनांक चौदा आणि पंधरा मेच्या दरम्यान या ठिकाणी खास करून चौदा मे मध्यरात्रीनंतर आणि पंधरा मेच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागांच्या वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट या ठिकाणी असणार आहे. सोबतच गारपिटीचा देखील अलर्ट या ठिकाणी हवामान खात्याकडून व्यक्त केलेला आहे. तर हा होता दिनांक चौदा आणि पंधरा मे दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा.